तर Urbanization जर म्हटलं तर महाराष्ट्र देशामधला महत्त्वाचं राज्य आहे. Urbanize हा आता स्पेशलाइज सेक्टर झाला आहे. चांगली नोकरी, चांगले राहणीमान ह्याच्यासाठी जे काही शहरांकडे मायग्रेशन होत आहे त्यामुळे पण शहरांच्या समस्या वाढत आहे. एखादा प्रोजेक्ट आपल्याकडे कसा त्याचं परिस्थिती तयार होते बघितली पाहिजे. फेल प्रोजेक्टचा पण आपण अभ्यास केला पाहिजे की आपल्याला काय सुटेबल आहे, आपण काय डायजेस्ट करू शकतो. नाशिक विभागाचे पदवीधर मतदारसंघाचे आमदार श्री Satyajeetji Tambe, प्रजा फाउंडेशनच्या प्रियंकाजी, उपस्थित सर्व सहकारी मित्रांनो, तर Urbanization जर म्हटलं तर महाराष्ट्र देशामधला महत्त्वाचं राज्य आहे. मी आपण पाहिलं तर देशाचा जर विचार केला तर सर्वात जास्त अर्बन एरिया असलेला किंवा अर्बन पॉप्युलेशन असलेलं स्टेट म्हणून महाराष्ट्र आहे. केरळाचं पण आहे, पण केरळामध्ये आता ग्रामपंचायत आणि नगरपालिका असा फरकच राहिला नाही, म्हणून पूर्ण स्टेटस ते अर्बनाईजसारखी स्थिती आहे. आणि केरळामध्ये जर आपण बघितलं तर त्यांना लोकल गव्हर्नमेंट म्हणून जे काही स्टेटस आहे, म्हणून आपण मी बघितलं, मी केरळामध्ये एका ग्रामपंचायतला भेट दिली होती. त्या ग्रामपंचायतने एका ग्रामपंचायतने 40 कोटी रुपयाचं नरेगाचं काम केलेलं होतं. अरे मला फार आश्चर्य वाटलं. ॲक्च्युली मी स्टेट कॅपिटलला होतो आणि तिथे अधिकाऱ्यांशी चर्चा करताना त्यांनी सांगितलं की आमच्याकडे असं असं आहे. म्हटलं मग एक ग्रामपंचायत दाखवा मला. आणि त्या ग्रामपंचायतमध्ये जाऊन जेव्हा हे बघितलं तर तेव्हा माझ्या लक्षात आलं की अर्बन प्लॅनिंग कसं असतं, म्हणजे ग्रामपंचायत अर्बन प्लॅनिंग कसं करतं, ग्रामपंचायत त्यांच्या नागरिकांना सिविक कम्युनिटीज कशा प्रकारे तिथे देतं आणि तिथलं लोकांमध्ये अवेअरनेस किती आहे. आणि लोक पहिलं त्या ग्रामपंचायतलाच पकडतात आणि मग बाकी लोकप्रतिनिधी जे आहेत त्यांच्याकडे जातात. आणि तिथलं जे DPCचं आणि ते सर्व जेव्हा प्लॅनिंग बघितलं मी डिसेंट्रलाइज लोकल बॉडीज बरोबरचं, त्या सर्व प्रत्येक बॉडीला त्यांनी तिथे इन्व्हॉल्व केलेलं होतं. तर अशा प्रकारचं इवन आपल्या देशामध्ये पण काही थॉट प्रोसेस निश्चित काही चालू आहेत आणि काही आपल्याला घेण्यासारख्या गोष्टी आहेत. पण आपल्या विभागाचा जर विचार केला, समजा आपण उत्तर महाराष्ट्राचा विचार केला तर आपल्याकडच्या महानगरपालिका आणि नगरपालिकांची जी आजची स्थिती आहे त्यासंबंधी थोडंसं बोलायला काही हरकत नाही, कारण हे कॅपॅसिटी बिल्डिंगचा कार्यक्रम आहे. आपण जे म्हटलं ते निश्चित आहे की Urbanize हा आता स्पेशलाइज सेक्टर झाला आहे. म्हणजे आपण जेव्हा कुठल्याही गोष्टीची चर्चा करतो त्यावेळेस आता आपण असं स्वतंत्र अर्बन कुठली चर्चा करत नाही, आपण ओव्हरऑल चर्चा करतो. आणि अर्बन चर्चा करताना मग शहरांची जी आता ग्रोथ होते आहे, लोकसंख्या वाढते आणि शहरांची डिपेंडन्सी पण आता लोकांची वाढत चालली. त्याचं कारण असेल की ॲग्रिकल्चर सेक्टरमध्ये जे काही स्थिती आहे आणि ॲग्रिकल्चर सेक्टर आता प्रॉफिटेबल न राहिल्यामुळे म्हणा किंवा लोकांच्या अपेक्षा वाढल्यात, प्रत्येकाला शहरामध्ये चांगलं शिक्षण, चांगली नोकरी, चांगले राहणीमान याच्यासाठी जे काही शहरांकडे मायग्रेशन होत आहे त्यामुळे पण शहरांच्या समस्या वाढत आहे.
पण नॉर्थ महाराष्ट्र जर आपण म्हटलं तर आपला पेरी अर्बन एरिया जो आहे, जसा आपण उल्लेख केला की जसं संगमनेर आणि संगमनेरच्या बाजूला किंवा नाशिक शहर असेल तर नाशिक शहराच्या बाजूचे गावं, इथली परिस्थिती निश्चित गंभीर आहे. म्हणजे काय होतं की जिथे ग्रामपंचायत सक्षम आहे ते काही कामं करतात, परंतु बाकी ठिकाणी सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट आणि लिक्विड वेस्ट मॅनेजमेंटची स्थिती खरंच गंभीर आहे आणि ते फार आपण काळजीपूर्वक बघायला पाहिजे. आता नाशिकचं उदाहरण घ्या, आपली पवित्र गोदावरी नदी आहे. आज पानवेलींची स्थिती बघा तुम्ही, नाशिक शहरात बघा, ज्या रामकुंडावरती देशातून लोक येतात, धार्मिक विधीसाठी लोक येतात, तिथलं पाणी आपण तीर्थ म्हणून घेऊ शकतो का? ज्यांना तिथली माहिती आहे तो तरी करणार नाही. मग अशी परिस्थिती का निर्माण झाली आणि मग आपली डेव्हलपमेंट अशी सस्टेनेबल का होत नाही? आपल्या नद्यांचं पोल्युशन का होत आहे? आणि हे शहरामध्ये नदी नाल्याचं पोल्युशन फार मोठ्या प्रमाणात आहे. आणि त्या दृष्टीने मग अर्बन बॉडीजचं म्हणून मी जे म्हटलं कॅपॅसिटी बिल्डिंग व्हायला पाहिजे, DP planning असेल किंवा डेव्हलपमेंट असेल, त्या दृष्टीने आपण बघायला पाहिजे. माझा जो काही थोडाफार अनुभव आहे अर्बन बॉडीजमधला, त्याचं उदाहरण द्यायचं म्हटलं तर बऱ्याच वेळा आपण कुणाचं तरी अनुकरण करतो. म्हणजे युरोपमध्ये तिथल्या शहरामध्ये असं आहे किंवा अमेरिकेमध्ये असं आहे, मग आपल्या शहरात तरी पण आपल्याला असं करायचं. तर बघ ते आपल्या लोकांना किती रुजतं, किती मानवतं, किती ॲक्सेप्ट होतं याचा फारसा विचार होत नाही. 2-3 प्रोजेक्टचे नावं सांगतो, टीका करत नाही की, पण आपल्या परिस्थितीला ते कसं काय म्हणतो आपण की जुळत नाही. म्हणजे समजा नाशिक कॉर्पोरेशनला, मी कॉर्पोरेशनला असताना स्मार्ट सिटीमध्ये आम्ही शेअर सायकलचा प्रोजेक्ट केला. म्हणजे युरोपमध्ये सायकलला किती महत्त्व आहे आणि त्यातल्या त्यात महाराष्ट्रामध्ये नाशिकमध्ये सायकलिंगला चांगले सायकलिस्ट फाउंडेशन इथे आहेत आणि खूप लोक हेल्थ कॉन्शियस आहे, नाशिकचं क्लायमेट चांगलं आहे, त्यामुळे सायकलचं वापर करणारे आणि सायकलचं प्रचार प्रसार करणारे पण लोक नाशिकमध्ये भरपूर आहे. म्हणून मग शेअर सायकलचा जेव्हा आपण प्रोजेक्ट राबवला, PPP मॉडेलवरती राबवला आणि 1000 सायकल आपण शहरामध्ये सर्व इन्फ्रास्ट्रक्चर तयार करून विथ ॲप एवढं एकदम जो काही युरोपियन कंट्रीज नेदरलँड्सला ज्या पद्धतीने मॉनिटर होतं त्या पद्धतीने आपण केला. काय आपला अनुभव आला की काही दिवसामध्ये आपल्या सायकलच गायब झाले, उचलून नेलं स्टँडवरनं, बरोबर आहे. मग सायकल उचलून नेल्या तर मग आपण काय, आपण थोडा काहीतरी विचार करतो ना, लगेच जुगाड आपण काहीतरी शोधतो. मग आपले लॉक GPS enabled होते, मग आपल्याला GPS आपण ट्रॅक केला आणि सायकल घरातून वगैरे जिथून होत्या तिथून काढून आणल्या. मग लोकांनी बघितलं अरे हे तर परत घेऊन जातात, मग त्यांनी तोडून टाकायला सुरुवात केली.
बरोबर. म्हणजे एखादा प्रोजेक्ट आपल्याकडे कसा त्याचं परिस्थिती तयार होते बघितली पाहिजे. मग आपण म्हटलं की आता नाशिक पण वाढतं आहे, आपण स्मार्ट पार्किंगचा प्रोजेक्ट करू. मग स्मार्ट पार्किंगमध्ये जागा आयडेंटिफाय केला, एजन्सी नेमली, सेन्सॉर्स लावले, VMD लावले आणि आपण असं म्हटलं की शहरात समजा कॅनडा कॉर्नरला कुणाला जायचं आहे किंवा मेन रोडला जायचं आहे, कुठे श्रीरामपूरमध्ये जायचं आहे, तर त्याला ॲपवरती तिथे किती लोक आता पार्किंग लॉट्समध्ये किती ऑक्युपन्सी आहे, किती लॉट्स खाली आहे, तर तो आपलं पार्किंग लॉट पण तो सिलेक्ट करू शकेल, पार्किंग लोकेशन सिलेक्ट करू शकेल, तिथे आपलं वाहन तो लावू शकेल. अशा प्रकारचं सर्व काही झालं. प्रोजेक्ट ग्राउंडवरचं काम सर्व झालं, पुन्हा PPP project. आणि मग जेव्हा पार्किंग प्रोजेक्ट आता रोल आऊट करायचा, मग मुद्दा आला की याला चार्जेस आम्ही देणार नाही. मग निवडणुकीचा कालावधी, म्हणजे खरं आता बोलावं की नाही मुद्दा आहे, पण निवडणुका जवळ आल्यात, नाही नाही मग आता अजिबात सध्या मग पार्किंग चार्जेस तुम्ही लावले तर मग आम्हाला प्रचाराला अडचण होईल, प्रश्न निर्माण होतील, म्हणून मग आपण मग PPP project तुम्ही जर पार्किंग चार्जेस देणार नाही, तुम्हाला सवलत पाहिजे, तुम्हाला सगळं अल्ट्रा मॉडर्न इन्फ्रास्ट्रक्चर पाहिजे, तर मग करणार कसं? म्हणजे प्रोजेक्ट टेकऑफ होण्याच्या आतच मेला, बरं. पण दुसरे प्रोजेक्ट्स जे आहेत, म्हणजे हे सांगण्याचा उद्देश माझा काय होता की फेल प्रोजेक्टचा पण आपण अभ्यास केला पाहिजे की आपल्याला काय सुटेबल आहे, आपण काय डायजेस्ट करू शकतो. पण दुसरा प्रोजेक्ट जर बघितला आपण, शहरातला LED street लाईटचा प्रोजेक्ट सक्सेसफुल झाला, टाटासारख्या कंपनीने केला आणि शहराचं जवळपास 60% लाईट बिल जे आहे कॉर्पोरेशनचा ते त्यातून कमी झालं. वॉटर सप्लायचा काही इश्यू नाही. नाशिकसारख्या कॉर्पोरेशनचा जर आपण सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट प्रोजेक्ट बघितला, PPP model आहे आणि देशामधला एक one of the best successful model आहे. तर अशा प्रकारचा आपण जर काही विचार केला आणि प्रोजेक्ट्स राबवायचे प्रयत्न केले तर मला असं वाटतं की अर्बन सेक्टरमध्ये आपण निश्चित चांगलं काम करू शकतो. पण अर्बनबरोबर आता ग्रामीण क्षेत्रातही बऱ्याचशा समस्या. मग एक पुन्हा एक उदाहरण देऊनच सांगतो की आपलं भंडारदरा परिसरात गेलं तर आता जॉईंट फॉरेस्ट मॅनेजमेंट कमिटी आहे, त्यांना अवेअरनेस आहे, तिथे प्लास्टिक आणि प्लास्टिकच्या बॉटल्स तिथलं डिस्पोजल त्यांनी सुरू केलं, त्यांना आपण काही सपोर्ट केला आणि त्या पद्धतीत तिथले आता बघा आपण जर भंडारदरा परिसरात डॅमच्या परिसरात जरी गेलं बॅक वॉटर्स एरियामध्ये तर तिथे आपल्याला प्लास्टिक दिसणार नाही. पण मागच्याच आठवड्यात आपण त्र्यंबकेश्वरची यात्रा झाली निवृत्तीनाथ महाराजांची, शहराला लागून शहर आहे, पण तिथलं जर प्लास्टिक बघितलं तुम्ही ब्रह्मगिरीवरती की जिथे गोदावरीचा उगम आहे, इथे पण जॉईंट फॉरेस्ट मॅनेज कमिटी आहे. मग असं का घडतं? तर मग आपण अवेअरनेस किती, कॅपॅसिटी बिल्डिंग किती आपण करतो, मला वाटतं हे मुद्दे महत्त्वाचे ठरतात आणि म्हणून अशा कार्यशाळांचं आपल्याला आयोजन केलं पाहिजे आणि ह्या गोष्टी आपण इथे लक्षात आणून दिल्या पाहिजे.
तुम्ही DP planning म्हटले, शहराचं विकासाचं बघितलं आपण तर आपलं दैनंदिन मॅनेजमेंट कसे आहे की आज आपण रस्ता तयार करतो, परत काहीतरी आपल्याला पाईपलाईनचं काम निघतं, मग कुठे वीज कंपनीचं काम निघतं, कुठे आपल्याला OFC टाकायचं काम निघतं, परत काहीतरी पुन्हा खोदतो आपण किंवा गॅस पाईपचा आपण पुन्हा रस्ता खोदतो. मग आपल्याला डक्टिंग सिस्टीम संबंधी किंवा त्याच्या बाकी गोष्टींसाठी आपण काय प्लॅनिंग करतो, मग अर्बन प्लॅनिंगमध्ये आपण काय करतो, निश्चित हा कधी कधी प्रश्न पडतो. दुसरा मुद्दा बघा आपण की कुठे डेव्हलपमेंट जेव्हा करतो आपण किंवा आता जेव्हा माझ्याकडे काही मूलभूत सुविधाचे प्रस्ताव येतात, पूर्ण महापालिकांचे येतात सर्व, आणि मी तेव्हा बघतो महापालिकेचं नाव घेऊनही सांगायला काही हरकत नाही आपण की आपण ॲप्लिकेशन ऑफ माइंड किती असतं, म्हणजे 100-200 मीटरचा रस्ता घेतो आपण कॉन्क्रीट करायला आणि तो DP रोडमध्ये 12 मीटर आणि कॉन्क्रीटमध्ये घेतो 6 मीटर. काय लॉजिक कळत नाही. नगरमधलाच नगर कॉर्पोरेशनचं एक प्रपोजल मी बघितलं होतं, 100 किंवा 150 फुटाची लेंथ होती, 3.5-4 मीटरचा रस्ता होता आणि त्याला कॅट आहे आणि त्याला रोप मार्किंग दाखवलेलं होतं खर्च. मला सांगा कसं, म्हणजे 3-3.5 मीटर वीटमध्ये तुम्ही काय लेनिंग करणार काय, पण मग नाही कुठेतरी आहे तरतूद आहे ना की ह्या बाबीवरती खर्च करता येतो. आणि शासनाने दिला आहे की 1 कोटी रुपयाचा आहे तर बरोबर पूर्वी बाटाची किंमत असायची बघा 1000 रुपयाच्या ऐवजी 999 असायचं, हं? तसं 1 कोटी रुपयाचा शासनाने मंजूर केला ना आउटले तर मग तो बरोबर 99,99,099 रुपयेचा आला पाहिजे. मग तेवढे ॲटम्स त्याच्यामध्ये बसून हे आपलं अर्बन प्लॅनिंग, हे आपली एस्टिमेटची कार्यपद्धती. आणखीन एका महानगरपालिकेचं एक एस्टिमेट मी बघितलं, दुसरा नाही तिथे, यांनाच मी चेक करायला लावलं होतं. म्हणजे रस्ता आहे, वाहतूक चालली, मी म्हटलं मला गुगल मॅपवरती दाखवा. मग आम्ही गुगल, कारण मला थोडी शंका आली आणि गुगल मॅपवरती बघितलं तर रस्ता आहे, दिसतो गुगलमध्ये. आणि मग तेथे एस्टिमेटमध्ये पहिला कॉलम होता साईट क्लिनिंग, हं, झाडं झुडपं काढणं, हो, साईट क्लिनिंग, झाडं झुडपं काढणं. आणि पुढचा आयटम होता की ज्याची मला खरं काळजी पडली की त्याचं एस्केवेशन करून ते मटेरियल 10 किलोमीटर दूर नेऊन टाकणं. मग मी म्हटलं की हे लीड का, समजा ठीक आहे, मग ते टेक्निकल सँक्शन दिलं, मग टेक्निकल अधिकारी आहेत आमच्याकडे, तो पण फर्म आहे की नाही मी टेक्निकली बरोबर केला आहे तर माझी काही चूक नाही याच्यामध्ये. मग मी म्हटलं की बाहेर इतके दूर का नेऊन टाकताय? मग विचारलं की ह्या एरियामध्ये महानगरपालिकेची एकही जागा नाही का स्वतःच्या मालकीची, एकही गार्डन नाही आहे का?
कुठेच काही नाही का? मग तिथे तिथे काम करायला बाहेरून आणायचं मटेरियल, बरोबर, त्याचं वेगळं एस्टिमेट. तर हे उदाहरणं मी जस्ट सांगितलं. मग असं जेव्हा जास्त तपासणी व्हायला लागले मग ते अधिकार आमच्याकडनंच काढून घेतले शासनाने की हे मग इथे डिले होतो आणि हे जास्त तपासणी करतात, बरोबर. त्यामुळे ते जे प्रपोजल्स माझ्याकडे तपासणीला यायचे तो GR बदलून टाकला आणि ते अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना देऊन टाकले. तर जसं एक उदाहरण म्हणून सांगितलं मी की अशा प्रकारचं आपलं अर्बन प्लॅनिंग जर होणार असेल तर मग पुढच्या पिढीला आपण काय देणार आहोत आणि शहराची जी अस्ताव्यस्त वाढ होईल त्याला मग पुढे काय करणार आहोत आपण. तर त्या दृष्टीने सस्टेनेबल डेव्हलपमेंटच्या दृष्टीने आपण सर्वांनी काम करावं. आणि आज तीन विषय जे काही ठेवलेले तिन्ही पण महत्त्वाचे, त्या विषयावरती मी जास्त बोलत नाही कारण आपण तज्ज्ञांकडनं ऐकणार आहे आणि प्रजा फाउंडेशनकडनं निश्चित आपल्याला चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन मिळेल आणि आपण निश्चित चांगल्या प्रकारची प्रगती दाखवू शकू असा मला विश्वास आहे. आपण जर ठरवलं तर प्रगती होते याच्यावरही माझा चांगला विश्वास आहे. म्हणजे माझी वसुंधरा आपल्याला उदाहरण आहे की राज्यामधले जवळपास 60% जे काही बक्षीस आहे गेले 3 वर्षे नाशिक विभागाला मिळालेले आहे आणि ते काम तुम्हीच केलं आहे, महापालिकांनी केलं, नगरपालिकांनी केलं आहे, ग्रामपंचायतींनी केलं आहे. तर आपण जर ठरवलं तर चांगलं काम निश्चित होतं आणि ते ठरवाल अशी मला अपेक्षा आहे, विश्वास आहे आणि आपण तो विश्वास नक्की सार्थ कराल ही अपेक्षा ठेवतो. माझे दोन शब्द संपवतो. मला आपल्याशी संवाद साधण्यासाठी जी संधी दिली त्याबद्दल मी संयोजकांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.